नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताचे राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेमार्फत म्हणजे स्टार्स प्रकल्पाअंतर्गत इयत्ता पाचवीच्या वर्गाची गणित विषयाची संकलित मूल्यमापन 2ची परीक्षा घेतली जाणार आहे आणि या परीक्षेसाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल.
इयत्ता पाचवी गणित मराठी माध्यम राज्य शैक्षणिक संशोधन परिषद स्टार्स प्रकल्पाअंतर्गत संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी पाहत आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी सरावासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात 10 गुण तोंडी कामासाठी, ओरल काम आणि प्रॅक्टिकलसाठी असतील आणि उरलेले 40 गुण हे लेखी कामासाठी आहेत. 10 गुणांसाठी आपलं प्रात्यक्षिक आणि तोंडी प्रश्न या पद्धतीने विचारले जातील. 5 गुणांसाठी प्रात्यक्षिक असेल आणि 5 गुण हे विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची असतील. लेखी चाचणीसाठी विचारलेले प्रश्न, प्रश्न तिसरा 8 गुणांसाठी. बघा, सर्व उदाहरणं या ठिकाणी सोडून दिलेली आहेत. व्यवस्थित लक्षपूर्वक पहा, आपल्या वहीत लिहा आणि सराव करा. प्रश्न चौथा 4 गुणांसाठी दिलेली उदाहरणं सोडवायची आणि चौकटीत अचूक पर्याय लिहायचा आहे.
प्रश्न पाचवा, 6 गुणांसाठी दिलेली उदाहरणं सोडवायची. ब भाग. प्रश्न 6, खालील दिलेली उदाहरणं सोडवा 4 गुणांसाठी. लेखी उदाहरणं आहेत, बघा ते या पद्धतीने सोडवा. प्रश्न सातवा, अपूर्णांकचा वापर करून उदाहरण सोडवायचं आहे. ब भाग, त्यातही काही उदाहरणं दिली ते या पद्धतीने सोडवा. प्रश्न आठवा, खालील उदाहरणे सोडवा 4 गुणांसाठी. प्रश्न नववा, लेखी उदाहरणे, अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे 4 पैकी. प्रश्न दहावा, 4 गुणांसाठी दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत.
त्यानंतर शेवटचा प्रश्न 4 गुणांसाठी. काही सांख्यिकीय माहिती दिलेली आहे आणि ती माहिती आपल्याला चित्रालेखामध्ये अचूक पद्धतीने दाखवायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.